त्रिभाषा सूत्राबद्दल बोलताना शिवसेना आमदार संजय गायकवाडांची पुन्हा जीभ घसरली. संभाजीराजेंबाबत काढले अवमानकारक उद्गार. eknath shinde आज नाश्त्यात फाफडा आणि ढोकळा खाल्ला. जय गुजरातच्या विधानावरून राऊतांकडून खोचक टीका. शिंदेंनी कांदे पोहे आणि बटाटे वडे खाणं सोडल्याचाही टोला. शिंदेंची दाढी ही अफजल खान आणि शाहिस्ते खानाची असल्याचा संजय राऊतांचा पलटवार. पुष्पा चित्रपटाच्या डायलॉगवरून टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंवर शिंदेंनी केली होती टीका. ठाकरेंच्या शिवसेनेचे उरलेले आमदार आणि खासदार आपल्या संपर्कात. गिरीश महाजनांचा मोठा दावा. विश्वास नसेल तर थोड्याच दिवसात चित्र दिसेल असंही विधान. आपण भोजपुरी बोलतो, हल्ला करून दाखवा. भाजपचे माजी खासदार आणि अभिनेते दिनेश लाड यादव उर्फ निरहुआंचं आव्हान. भाषेच्या मुद्द्यावर कोणालाही जबरदस्ती करू नये असाही सल्ला. नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर कायम. गंगापूर धरणातून चार हजार सहाशे छप्पन्न क्युसेकनं पाण्याचा विसर्ग, तर भंडाऱ्यातील गोसेखुर्द धरणाचे बारा गेट उघडले. धुळ्यातही जामखेली प्रकल्प भरला. मुंबईच्या सात धरणांमध्ये सरासरी साठ टक्के पाणीसाठा. तीन धरणांमध्ये सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त पाणी. मोडक सागर शहात्तर, अप्पर वैतरणा एकाहत्तर, मध्य वैतरणा एकाहत्तर टक्के भरलं. अमरावतीच्या मेळघाटात दहा दिवसांच्या बाळाला दिले एकोणचाळीस चटके. पोटफुगी झाल्यामुळे वृद्ध महिलेकडून अघोरी उपचार, गुन्हा दाखल. pandharpur त आषाढी एकादशीचा उत्साह. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विठ्ठलाची सपत्नीक शासकीय महापूजा संपन्न. दर्शनासाठी वारकऱ्यांची रीघ. pandharpur त चंद्रभागेच्या तीरी वारकऱ्यांची मोठी गर्दी. चंद्रभागेच्या वाळवंटी लोटला भक्तीचा जनसागर. स्नानासाठी वारकऱ्यांची रीघ. अमरनाथ यात्रेसाठी भाविकांची अलोट गर्दी. कालपर्यंत तीस हजारांपेक्षा अधिक भाविकांनी घेतलं दर्शन. सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर बंदोबस्त तैनात.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा बारा देशांवर पुन्हा टॅरिफ बॉम्ब. ट्रेड संदर्भातील पत्रांवर केली स्वाक्षरी. डेडलाईन संपण्यापूर्वीच संबंधित देशांना पत्र पाठवणार असल्याची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.